बीडच्या गेवराई तालुक्यातील लुकामसला या गावातील माजी उपसरपंचाने स्वतःवरतीच गोळी झाडून आत्महत्या केल्याचा घटना जी आहे ती समोर आलेली आहे. या घटनेने बीड जिल्हा पुरता हादरून गेलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे आणि या ठिकाणी जी एक नर्तिका होती तिच्याच माध्यमातून या उपसरपंचाला ब्लॅकमेल जे आहे ते केलं जात असल्याचं सांगितलं जात होतं आणि नर्तिकेच्या माध्यमातून याच घराची मागणी जी आहे ती केली जात होती. गेवराई शहरातील माधवनगर भागामध्ये हे आलिशान असं घर आहे ज्याची केवळ 10 दिवसांपूर्वीच वास्तुशांती जी आहे ती झालेली होती. आपण या ठिकाणी पाहू शकतो की गृहप्रवेश करताना जे हाताचे छापे मारले जातात ते देखील या ठिकाणी पुसलेले नाही आहेत. याच नर्तिकेच्या माध्यमातून जर पाहिलं तर हा जो आलिशान असा बंगला पाहायला मिळतोय याची मागणी गावातील 5 एकर जी शेती आहे ती भावाच्या नावावर करून दे असं जे आहे ती मागणी करण्यात आलेली होती आणि या उपसरपंचाच्या मृत्यूचे कारण ठरलं ते म्हणजे आलिशान घर. केवळ 10 दिवसांपूर्वीच या घराची वास्तुशांती झाली. याच घरामध्ये माधव बर्गे जे आहेत ते आपल्या कुटुंबासोबत राहणार होते. मात्र तत्पूर्वी जर पाहिलं तर मात्र या घरामधील राहण्याचं स्वप्न जे आहे त्यांचं ते अधुरे राहिलं आणि त्यानंतर या संपूर्ण घटनेने आता जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. ग्रामस्थांनी मात्र जे आरोप केले जात आहेत ते संपूर्णपणे फेटाळून लावले. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी देखील करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. कॅमेरामॅन प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, Beed, Georai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.